नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक हो मुक्कम पोस्ट खोकळी धामणगाव तालुका शिल्ल जिल्हा परभणी आज आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज श्रीचं आगमन झालंय आणि आजपासून खास करून शेतकऱ्यासाठी एक मग आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि ओडीत काढायला आलं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता चौदा तारखेपर्यंतच राज्यात चौदा सप्टेंबरपर्यंतच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पंधरापासून राज्यातला पाऊस म्हणजे वरून राज्य विश्रांती घेणार आहे रजा घेणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे आणखी तीन दिवसात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे म्हणजे नऊ तारखेपर्यंत पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरून राज्याची विश्रांती घेणार आहे म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडायचं एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकतो तेवढं मात्र लक्षात द्यायचं पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा तारखेच्यानंतर विश्रांती घेणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर चौदाच्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षात यायचं त्याच्यानंतर आठची आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती अकोला बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे जोराचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेलं आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी विदर्भात पंधरा सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे राजा घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्यानंतर तुम्ही तुमचे वळ घ्यायचे म्हणून हे लक्षात येतं मराठवाड्यामध्ये मात्र चौदा नंतर वरुण राजेशी विश्रांती राहणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी हे ही गोष्ट लक्षात येते 14, 15, 15 तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात येतो पंधराच्या नंतर तुमच्या देखील ती तिकडं देखील वरून राजा विश्रांती घेणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात पाऊस फक्त आता हे म्हणजे आज सात आठ नऊ म्हणजे ह्या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतात पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन काय भागामध्ये हो चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल